अरे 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 बाईजा, अगं काय ही तुझी अवस्था?
हरी तू
हा, असं किती दिवस उष्ट ताटातलं अन्न खाणार?
तू ये.
हा, ए बाळा, अरे तू काय करतोस इथं? जा वरच्या खोलीत जा. अरे जा म्हणतो ना. हे बघ बाईजा, अगं जावच्या पोराला मांडीवर घेऊन कुठे आई होता येतं का? हा, नाही ना. अगं तुला जर माझ्या पोराची आई व्हायचं असल तर माझी बायको व्हावं लागल. अगं कितीही केलं तरी आपलं घरातलं नातं आहे. हा, भावाची काय आणि माझी काय, बायकोच की. ये, अशी लाजू नको.
सोडा मला. धीर म्हणजे पाठीराखा भाऊ. असलं पाप करू नका. जन्मभर वांजुटी राहीन, पण डोईवरचा पदर पडू देणार नाही. मी तुमच्या पाया पडते, पदर पसरते, सोडा मला. नरडीचा गोट घेतला ना तरी अंगाला डाग लागू देणार नाही.
अगं बाईजा, येडी की खुळी तू? हा, अगं तुझ्या नरडीचा घोट कसा घेईन मी? हा, अगं मी तुझ्या समध्या इच्छा पूर्ण करीन. ये, मिठीत ये.
आता माझा मार्ग वेगळा. मायबा संगत जाते मी गजानन महाराजाकडं.
चिंतेची चिता पेटवून चिंतामुक्त झाला तर चिंतामणीचा कृपाशीर्वाद तुमच्या पायाशी लोळण घालील. सुख, शांती आणि समाधान म्हणजे मनमंदिरातील ब्रह्मा, विष्णू आणि महेश. मोहाला जवळ करण्यापेक्षा देवाला जवळ करा. गणात गण बोटंग बोटंग.
वा माय.
महाराज, मोठ्या आशेने आलोय. पोरीचं कल्याण करा. मातृत्वाचं दान बायजाच्या पदरात टाका आणि तिचा संसार सुखाचा करा.
माई, विधिलिखित चुकलंय का कुणाला? पोरीच्या नशिबीच मातृत्व नाही तिथं तू आणि मी काय करणार? बायजाचा जन्म भक्तिमार्गासाठी, तो आपण का बदलायचा? मुलाची आई होण्यापेक्षा भक्तजनांची माई होईल.
महाराज, आपला महिमा अगाध आहे. रामदास स्वामी एका वेळी 11 ठिकाणी दिसले. संत एकनाथ 2 ठिकाणी एका वेळी दिसले. आणि महाराज, आपण मात्र जळी स्थळी काष्टी पाषाणी सर्वत्र दिसत आहात. आपण मला भक्तीचा मार्ग दावला. यापुढे आपल्या चरणी राहून हाच मार्ग पुढे घेऊन जाईन.
पोरी, पुढं आमचं काय? आमचं वाली कोण?
महाराज असल्यावर काळजी कसली?
बायजा, खरंय तुझं. जो महाराजांच्या संगतीला, सुख त्यांच्या पंक्तीला.
बोला श्री गजानन महाराज की, श्री गजानन महाराज की.